नमस्कार मित्रांनो, Tula shikvin changlaच dhada या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे अक्षरा ही आता प्रेग्नेंट आहे, म्हणजेच आता अक्षरा आई होणार आहे. पण आता हे भुवनेश्वरीला कळलेलं आहे. मित्रांनो, आता हे खरंच भुवनेश्वरीला कळाल्यावर ती शांत बसेल का, की तिचा खूप मोठा प्लॅन असेल? अक्षराला काही करेल का, अक्षराला काही नुकसान पोचवेल का? तर मित्रांनो, आता हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता अक्षरा आणि तिची आई ही दोघीही मंदिरामध्ये जातात. अक्षरा मंदिरामध्ये गेल्यावरती तिथे तिला चक्कर येते, ती पडते, तिला खूप त्रास होतो. तिलाही माहीत नसतं तेव्हा ती प्रेग्नेंट आहे ती. पण मित्रांनो, आता हे चंचीला कळतं, दुर्गीला कळतं. दुर्गी धावत पळत भुवनेश्वरीकडे जाते आणि भुवनेश्वरीला जे झालं ते सर्व सांगते. भुवनेश्वरी लगेच म्हणते, दुर्गे, आता अक्षराबाईला आणि अधिपतीला दोघेही एकत्र आले पाहिजे नाही, त्यांना दोघांनाही एकत्र येऊन द्यायचं नाही. हे काम मी तुझ्यावर सोपवते आणि तुला हे काम करावंच लागेल. जर ते दोघे एकत्र आले तर ते मनानेही लवकर जवळ येतील. तसे ते मनाने लांब गेलेच नाही, ती फक्त घरातून बाहेर गेली. अधिपतीने तिला मनातून बाहेर नाही काढलं. पण आता मला हेच काम करायचं आहे, अधिपतीच्या मनातून काढायचं आहे. पण जर अधिपतीला असं माहीत झालं की तो बाप होणार आहे तर तो अक्षराकडे धावत पळत जाईल. आता आपण हेच काम करायचं, अधिपतीपर्यंत अक्षराही पोहोचलीच पाहिजे नाही. इकडे आता शिवानी खूप समजावून सांगत असते, अधिपती अहो तुम्ही तरी समजून घ्या, तुम्ही तरी अक्षराशी बोला. अशी काय चूक केली तिने, असं काय झालं, तुम्ही पण खूप चुकलात. अक्षराची याच्यात काहीही चूक नाही, चूक ही फक्त तुमचीच आहे. तुम्ही अक्षराबरोबर बोललेच पाहिजे. पण आता अधिपती म्हणतो नाही, प्रत्येक वेळेस मीच का बोलायचं, मीच काय, मी माझं मन एवढंही मोठं नाही देवासारखं की मी तिला प्रत्येक वेळेस माफ करायचं. पण आता अधिपतीचा मित्रही त्याला समजून सांगत असतो, अरे अधिपती आता जाऊ दे, चूक तुझी पण झाली ना रे, तू का हाताला धरून घराच्या बाहेर काढलं. त्यावर आता अधिपती तिथून निघून जातो. अधिपती म्हणतो बस आता मला काहीही एक त्याविषयी बोलायचं नाही. इकडे आता चारुहास आईला म्हणत असतो, आई तुम्ही तरी अधिपतीला समजून सांगा ना की अक्षराला घरी घेऊन ये, सोनबाईला घरी घेऊन ये.
आता तो तुमचं तरी ऐकलो, तुमचं तरी ऐकतो तो. त्यावर आता आई आजी लगेच म्हणतात, अहो मी किती सांगायचा प्रयत्न केला, ते मी त्याला रोज म्हणत असते, अरे हे सगळं सोडून दे आणि आपल्या सुनबाईला घरी घेऊन ये. पण मी सुनबाईचा काही विषय काढला की तो पहिला तिथून पळून जातो आणि फॅक्टरीचं काही ना काही काम सांगत असतो. तो तो टाळाटाळ करत असतो. मलाही काय बोलावं तेच कळत नाही. पण आता मी तरीही प्रयत्न करेल. इकडे मित्रांनो, अधिपतीच्या मनात कुठे ना कुठे कुंकून चालूच असते की हा झालेला आहे, पण मी प्रत्येक वेळेस मीच का माफ करायचं, अक्षरानेही थोडासा माघार घेतला पाहिजे. अक्षरा आता रोजचं रुटीन चालू असतं, शाळेत जात असते, पण आता बिचारी काय करणार, तिच्या मनामध्ये घरचाच विचार चालू असतो. म्हणत असते, मनातल्या मनात विचार करत असते, आता माझं पण जास्तच झालं, मी पण एवढं लक्ष नाही द्यायला पाहिजे. आता मी माझा सगळा लोड म्हणजेच परिणाम सगळा मुलांच्या अभ्यासावर व्हायला बसलाय आणि त्यांच्या अभ्यासावर हा परिणाम नकोय व्हायला. तर आता अक्षरा ही फार टेन्शनमध्ये असते. तर मित्रांनो, आता अक्षरा घरी येते आणि आईला सांगू लागते, आई मी काय करू, मला काहीही कळत नाही. अधिपतींना ही गुड न्यूज कशी देऊ, अधिपती फोन उचलतील का, मी कसं सांगू आणि अधिपती खुश होतील ना, अधिपती माझ्याकडे येतील का? तर आता अधिपतीनेच मला घराच्या बाहेर जायला लावलं होतं, पण ते का सारखं आई आई करत असतात. तर आता आई, मी जर अधिपतींना असं सांगितलं तर त्यांना माझ्या बोलण्यावर विश्वास राहील का? त्यांनी इथून मागेच माझ्यावर विश्वास ठेवला नाही, आत्ता ठेवतील का? तर आता इकडे भुवनेश्वरी फार विचार करत असते. भुवनेश्वरी म्हणत असते, वा आता एवढ्या दिवस हे दोघं आणि आता या दोघांनाही दूर करू शकले नाही, आता त्यांच्यामध्ये तिसराही येणार. आता मी अधिपतीला आणि अक्षराला कसं बाजूला करणार, मी अक्षराचं काय करू मला काहीही कळेना. आता अक्षराचं आणि अधिपतीचं मूल घेऊ राहिले, मग आता दोघांनाही कसं लांब करायचं मला काही कळत नाही. पण मी काहीतरी करणार आणि ह्या दोघांना लांब करणारच. ती बया माझ्या घरात नकोय असं मला वाटतं आणि मी माझा प्लॅन हा सक्सेसफुल करणारच. दुर्गे, आता आपल्याला चांगलंच कडक राहावं लागणार आहे. अधिपतीपर्यंत अक्षरा ही गेलीच नाही पाहिजे आणि अधिपतीला हे समजलंच नाही पाहिजे की अक्षरा गर्भधर आहे. ते अधिपती बाबा होतो आहे. त्यावर दुर्गीही तेच म्हणते, हो ताई, मीही तेच करणार. आता मी चांगलं कडक लक्ष ठेवणार त्या मास्तरींवर आणि आता तिला आणि अधिपतीला एकत्र येऊनच देणार नाही. तर मित्रांनो, भुवनेश्वरी आणि दुर्गीचा प्लॅन सक्सेस होणार का? अधिपतीला कळणार का तो बाबा होणार आहे? तर पुढील भागामध्ये नक्की बघू.